Chhava चित्रपटानं संपूर्ण जगभरात धुमाकूळ घातलाय. छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्याग प्रभावीपणे उलगडण्यात आलाय. क्लायमॅक्स पाहताना डोळ्यांच्या कडा पाणावतात. आपला राजा किती पराक्रमी होता याची जाणीव होते. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं, अमानुष हालहाल केले आणि त्यांची निर्घृण हत्या केली. पण शंभूराजेंच्या मृत्यूनंतर रायगडावर काय घडलं, महाराणी येसुबाईंचं काय झालं, याचबद्दल आपण येथे जाणून घेणार आहोत. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर धाकटे बंधू राजाराम महाराजांना छत्रपती घोषित करण्यात आलं. मात्र मराठा साम्राज्य अस्थिर झालं होतं. पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघल सैन्यानं रायगडावर हल्ला केला आणि किल्ला त्यांच्या ताब्यात गेला.
महाराणी येसुबाई, सकवारबाई आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यांना मुघलांनी कैद केलं.
राजाराम महाराजांनी राजधानी दक्षिणेला जिंजीला हलवलं. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी गनिमी कावा सुरू ठेवला. संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज अवघ्या सात वर्षांचे असताना मुघलांनी त्यांना कैद केलं. अठरा वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेत होते. सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांची सुटका झाली, पण यातही मुघलांचं कपट होतं. मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी त्यांना सोडलं गेलं. शाहू महाराजांनी सुटकेनंतर छत्रपती पदासाठी महाराणी ताराबाईंविरोधात लढा दिला. दोघांमध्ये संघर्ष झाला आणि मराठा साम्राज्य नव्या पर्वाकडे वाटचाल करू लागलं. सतराशे एकोणीसमध्ये शाहू महाराज आणि पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली मराठे पुन्हा बलशाली झाले. अखेर येसुबाईंचीही सुटका झाली आणि मराठा साम्राज्याचं नेतृत्व पेशव्यांच्या हाती गेलं.